अधिकारी जय हिंद. सव्वीस जानेवारीपासून होमगार्ड सैनिकांच्या आणि आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांच्या हितासाठी आपण जे आंदोलन उभा उभारलेलं होतं, आमरण उपोषण उभारलेलं होतं, त्या उपोषण दरम्यान आपल्याला जे जिल्हाधिकारी साहेबांनी मार्गदर्शन दिलं आणि दहा तारीखच्या मीटिंगबाबत आणि इतर बाबी बाबीबाबत ज्या चर्चा केल्या त्या संदर्भात मी तुमच्याशी बोलू इच्छितो. आपण जे सव्वीस जानेवारीच्या उपोषणानंतर पुढचा अर्ज रूपरेषा जिल्हाधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीवर छत्तीस जिल्ह्यांच्या सर्व माझ्या होमगार्ड सैनिकांना विनंती आहे की आपण प्रत्येकी पंचवीस पंचवीस लोक नेमणूक करा. त्यातील जे पाच लोक असतील ज्यांना बोलता येत असेल, ज्यांना आपल्याबाबत आपली रूपरेषा स्पष्ट सांगता येत असेल, असे पाच लोकांची यादी मला द्या. आणि प्रत्येकी पंचवीस पंचवीस लोकांना फक्त दिवसातून चार चार पाच पाच लोकांना या आपल्या दहा तारीखच्या मीटिंगबाबत, त्यानंतर पुढील रूपरेषेबाबत एक टेलिग्रामची मीटिंग असते आपली संध्याकाळी आठ वाजता, त्याबाबत त्यांना सांगा. जर त्यांना मोबाईल समजत नसेल, जर त्यांना टेलिग्राम समजत नसेल तर त्यांना समज द्या. त्यानंतर आपलं जे रूपरेषा चालू आहे, आपले जे आंदोलन चालू आहे त्याबाबत त्यांना सर्व गोष्टीची कल्पना द्या. कारण की मित्रांनो, आता निवडणूक आहे आणि आताच आपल्या सर्व गोष्टी होऊ शकतात. आपल्या हातात मोजून फक्त वीस ते पंचवीस दिवस शिल्लक आहे. त्यानंतर आचारसंहिता लागेल, त्यानंतर तुम्हाला परत पाच वर्ष माझ्या होमगार्ड सैनिकांना परत न्याय भेटणार नाही. आजही पंच्याहत्तर वर्षे झाले पण होमगार्ड सैनिक हा अजूनही गुलामगिरी करत आहे. गुलामगिरी याच्यासाठी करत आहे की आपला होमगार्ड सैनिक हा लोकांचा ऐकून चालतो, स्वतःच्या बुद्धीचा वापर करत नाही. आपला होमगार्ड सैनिक गटबाजी केलेली आहे, हा त्याचा माणूस, हा त्याचा माणूस, हा त्याचा माणूस. पण मित्रांनो, गटबाजी करून आपल्याला न्याय कधीच भेटणार नाही. सर्व नेत्यांना तुम्ही विनंती करा की आता तरी एकत्र या. माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला तेच मार्गदर्शन केलं की आपण एक समिती गठीत करा आणि त्या समितीमार्फत तुम्ही हा पुढील लढा सुरू ठेवा. कारण मित्रांनो, आपल्याला तेरा ते चौदा पक्ष आणि संघटनेच्या विविध संघटनेच्या विविध पक्षांचा पाठिंबा भेटला आहे. त्या सर्वांना आपण आवाहन केलेलं आहे की तुम्ही सुद्धा आमच्यासोबत दहा तारीखच्या मीटिंगला या किंवा दहा तारीखच्या मीटिंगनंतर जी काही आमची पुढील रूपरेषा राहील त्या रूपरेषेबाबत पा योग्य तो पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. जो कोणी पक्ष, जो कोणी नेता आपल्याला या सहकार्यामध्ये मदत करेल त्यासोबत आपण आयुष्यभर राहू. जो कोणी होमगार्डच्या होमगार्ड सैनिकांच्या हितासाठी प्रयत्न करेल त्याच्यासोबत मी नेहमी आहे. पण जो होमगार्ड सैनिकांच्या विरोधात किंवा होमगार्ड सैनिकांना फितूर करण्याचा प्रयत्न करेल किंवा होमगार्ड सैनिकांच्या मागण्याबाबत चुकीची दिशाभूल करेल त्याच्या विरोधात मी नेहमी राहील. म्हणून सर्व माझ्या होमगार्ड सैनिकांच्या परिवाराला व होमगार्ड सैनिकाला माझं आव्हान आहे की आपण येणाऱ्या दहा तारीखच्या मीटिंगला किंवा त्यानंतरच्या पुढील पाठपुराव्याला संपूर्ण परिवारासहित या आणि आपली जास्तीत जास्त संख्या दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.